मेष राशीच्या लोकांचा जीवनातील पहिला टप्पा सुरू होणार. शनीची साडेसाती म्हणजे व्यक्तींच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो. शनी आपल्या कर्मानुसार फळ देतो, त्यामुळे शनीला कर्मदाता म्हणतात. मेष राशीसाठी साडेसाती 29 मार्च 2025 पासून सुरू होईल आणि 31 मार्च 2032 पर्यंत चालेल. हा कालावधी 7 साडेसाती वर्षाचा असून 3 टप्प्यात विभागला गेला आहे. मेष राशी साडेसातीचे टप्पे. पहिला टप्पा 2025 ते 2028. शनी मीन राशीतून मेष राशीच्या 12व्या स्थानात प्रवेश करेल. त्याचे परिणाम काय असतील? आर्थिक तणाव वाढणार, अनपेक्षित खर्च होणार, मानसिक अशांतता आणि वैवाहिक जीवनात ताण जाणवेल. प्रवासामुळे त्रास होऊ शकतो आणि खूप मोठं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. दुसरा टप्पा आहे 2018 ते 2030. शनी मेष राशीत येईल. हा टप्पा साडेसातीचा सर्वात तीव्र कालखंड मानला जातो. परिणाम काय असतील? शारीरिक, मानसिक आणि आर्थिक आव्हाने वाढतील. किती पण मेहनत घेतली तर त्यांचे फळ मनासारखे मिळणार नाही, खूप कमी मिळणार. आरोग्यविषयक मोठ्या समस्या निर्माण होणार. महत्त्वाचे निर्णय घेताना अडचण येऊ शकतात. कामात अस्थिरता आणि नोकरीत खूप मोठा बदल होऊ शकतो. तिसरा टप्पा आहे 2030 ते 2032. शनी वृषभ राशीत प्रवेश करेल. हा साडेसातीचा शेवटचा टप्पा असेल. परिणाम काय होतील? आर्थिक आणि व्यावसायिक स्थितीत सुधारणा होईल. कष्टाचे फळ मिळण्यास सुरुवात होईल. ताणतणाव कमी होईल आणि तुम्ही आत्मविश्वासाने पुढे जाल. जीवनात तयारी आणि शांती येईल. या काळात तुम्ही घेतलेल्या कष्टाचे पूर्णपणे आणि मनासारखे फळ मिळणार आहे. मेष राशीतील साडेसाती चांगली आहे का? साडेसाती सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारचे विपरीत परिणाम देते. जर तुमची मेहनत प्रामाणिक आणि शिस्तबद्ध असेल तर साडेसाती तुमच्यासाठी संधीचा काळ ठरू शकतो. मात्र आळस, चुकीचे निर्णय आणि नकारात्मक वर्तन असल्यास साडेसाती कठीण होत जाते. मेष राशी साडेसातीचे सकारात्मक परिणाम. कठोर परिश्रमाच्या माध्यमातून मोठे यश मिळते. व्यक्तिमत्व आणि अधिक दृढ होईल. जीवनातली स्थानिक संयम येईल. अनुभवाने तुमचा निर्णय क्षमतेचे कौशल्य वाढेल. मेष राशी साडेसातीचे नकारात्मक परिणाम. आर्थिक समस्या आणि जास्त नुकसान होणार. मानसिक तणाव वाढू शकतो. आरोग्याच्या मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात. वैयक्तिक जीवनात तणाव जाणवेल. मेष राशीसाठी शनी हानिकारक आहे का? शनी हा नकारात्मक ग्रह मानला जातो, पण तो हानिकारक नसतो. तो फक्त व्यक्तीला कठोर परिश्रम, सिद्ध शिस्त आणि संयम शिकवतो.
जर तुम्ही प्रामाणिक आणि मेहनतीने काम केले तर शनीचा कालखंड फायदेशीर ठरतो. मात्र निष्काळजीपणा, चुकीचे निर्णय किंवा इतरांना हानी पोहोचल्यास शनीचा प्रभाव कमी होतो. कठीण कालखंडात साडेसातीचे काही उपाय. शनीची दर शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप किमान 108 वेळा करावा. शनी मंदिरात काळ्या वस्त्रांचे किंवा लोखंडी वस्तूंचे दान करावे. तेल आणि काळे उडीद शनी मंदिरात अर्पण करावे. हनुमानाची उपासना. हनुमान चालिसाचे रोज पठण करावे. मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात तेल आणि सिंदूर अर्पण करावे. ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करावा. दानधर्म. गरजू व्यक्तींना अन्न, तेल आणि काळ्या वस्त्रांचे दान करावे. गाईला चारा द्यावा किंवा पक्ष्यांना दाणे टाकावेत. आध्यात्मिक उपाय. नियमितरित्या ध्यानधारणा करावे. गीतेचे किंवा शनीच्या स्तोत्राचे पठण करावे. शनियंत्र. शनीची कृपा मिळवण्यासाठी योग्य प्रकारे शनियंत्र स्थापन करून पूजन करावे. योग्य सल्ला. तुमच्या जवळच्या अनुभवी ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि तुमच्या कुंडलीनुसार उपाय करा. साडेसातीचा सामना कसा करावा? संयम आणि शिस्त. जीवनात शिस्त आणि धैर्य ठेवणे महत्त्वाचे आहे. अनावश्यक खर्च टाळावे आणि गुंतवणुकीत काळजी घ्यावी. योग्य आहार आणि नियमित व्यायाम करावा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा आणि संकटांना शांतपणे सामोरे जा. नकारात्मकता टाळा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि संकटांना सामोरे जा. शनीच्या चालीचा मेष राशीवर होणारा परिणाम. शनीची साडेसाती मेष राशींसाठी संधी आणि आव्हान दोन्ही घेऊन येते. तुम्ही कठोर परिश्रम आणि योग्य नियोजन केले तर शनीची साडेसाती तुमच्या जीवनाला स्थैर्य आणि यश देईल. मात्र निष्काळजीपणा किंवा चुकीचे वर्तन केल्यास आर्थिक आणि मानसिक आव्हानं वाढतील. मेष राशीसाठी शनीची साडेसाती 29 मार्च 2025 पासून सुरू होऊन 31 मार्च 2032 पर्यंत राहील. हा कालखंड आव्हानात्मक असला तरीही योग्य मेहनत, संयम आणि उपायांनी तुम्ही यश मिळवू शकाल. शनी हा कठोर शिक्षक असून तो व्यक्तीला आयुष्याचे महत्त्वाचे धडे शिकवतो. सकारात्मक दृष्टिकोन, मेहनत आणि आध्यात्मिकता यामुळे शनीची साडेसातीचे परिणाम सौम्य करता येतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.